ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
खंडणी विरोधी पथकाने आयशर कंटेनरसह एकूण 55,90,000 रुपये किमतींचा गुटखा जप्त करून दोन आरोपींना केलं जेरबंद. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे चालू राहणार नाहीत. तसेच पाहिजे फरारी आरोपी पकडण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांचा आदेश प्राप्त झाला आहे. त्या अनुषंगाने सर्व अधिकारी व अंमलदार यांना माननीय यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगानं दिनांक 29/3/2024 रोजी पोलीस शिपाई 1984 अरविंद शेजवळ, नेम खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत प्रतिबंधित गुटखा मालाचे संबंधित मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं केलेल्या छापा कारवाई दरम्यान दिनांक 29/3/2024 रोजी 11:30 वाजताच्या सुमारास राजलक्ष्मी कंपाऊंड, एम गोडाऊन लगत असलेल्या सार्वजनिक रोडवर काल्हेर, भिवंडी येथे इसम नामे शरीफ साब अब्दुल गौस सावनूर, वय 32 वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार पठाण गारमेंट चाळ, नाजीर तंखनी यांच्या खोलीत, खोली नंबर 5, मशीदजवळ, तालुका शिगाव, जिल्हा अवेरी, राज्य कर्नाटक. इसाक अहमद अनवर साब निजामी, वय 35 वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार स्वतःचं घर, मामले देसाई स्कूलजवळ, मौलाली नगर, तालुका शिगाव, जिल्हा अवेरी, राज्य कर्नाटक यांच्या ताब्यात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाला, तंबाखू, जर्दा असा एकूण 40,80,000 रुपये किमतीचा माल तसेच ताब्यातील आयशर कंटेनरसह एकूण 55,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात बाळगून वाहतूक करीत असताना मिळून आलाय. त्याप्रमाणे नारपोली पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 868/2024, भारतीय दंडविधान कलम 328, 273, 188 सह अन्न सुरक्षा व मानदेय कायदा 2006 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास खंडणी विरोधी पथक करत आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोष डुंबरे, पोलीस सहआयुक्त श्री ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे श्री शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध 2 गुन्हे शाखा श्री इंद्रजित कारले, सहाय्यक पोलीस आयुक्त विशेष कार्यदल गुन्हे शाखा शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कापडणीस, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुभाष तावडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कल्याण ढोकणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय बाबर, पोलीस हवालदार सचिन शिंपी, योगीराज कानडे, संदीप भोसले, संजय राठोड, गणेश कुरसाळी, पोलीस शिपाई तानाजी पाटील, अरविंद शेजवळ, शीतल पावसकर, भगवान हिवरे यांनी केले.